नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची तसेच चिंताजनक अशी बातमी समोर येत आहे, कारण की राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांसंदर्भात दोन महत्त्वाचे असे निर्णय झालेले आहेत. याबाबत सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. शिक्षकांच्या अडचणी वाढणार, तब्बल दीड लाख शिक्षकांचा थांबणार पगार. पाहूयात. दोन हजार तेरापासून राज्य सरकारने टी ई टी उत्तीर्ण झालेल्यांनाच शिक्षक म्हणून नेमणुका दिल्या आहेत, पण सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार बारा पूर्वीच्या सर्व शिक्षकांसाठी देखील ज्यांचे वय बावन्न वर्षापर्यंत आहे असे टी ई टी उत्तीर्णतेचे बंधन घातले आहे. त्यावर उत्तर प्रदेश सरकारने पुनर्विचार याचिका दाखल केली आहे. त्यावर सोळा सप्टेंबरला सुनावणी होणार असून त्यानंतर महाराष्ट्र शासन उच्च न्यायालयात भूमिका मांडणार आहे. त्या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत बैठक पार पडली आहे. सोळा सप्टेंबरनंतर पुरेशी कागदपत्रे घेऊन शासन सर्वोच्च न्यायालयात धाव घेईल अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ आय डीतील बोगसगिरी शोधण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने नोव्हेंबर दोन हजार बारा ते ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मान्यता मिळालेल्या सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्यासाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील दहा हजार कर्मचाऱ्यांसह राज्यभरातील दीड लाख शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अजून अपलोड झालेली नाहीत. मुदतीत कागदपत्रे अपलोड न करणाऱ्यांचा पुढील महिन्यांचा पगार थांबविला जाणार असून तसे आदेश वेतन अधीक्षकांनी काढले आहेत. नागपूर जिल्ह्यात शिक्षणाधिकाऱ्यांची बनावट वैयक्तिक मान्यता घेऊन काही शिक्षकांनी बोगस शालार्थ I D प्राप्त करून शासनाचा कोट्यावधींचा पगार लाटल्याची बाब समोर आली आहे. त्यानंतर राज्यभरात असा प्रकार झाल्याचा संशय व्यक्त करीत शालेय शिक्षण विभागाने सर्व शासकीय व खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयांमधील सुमारे साडेचार लाख शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अपलोड करण्याचे आदेश काढले आहेत. सुरुवातीला एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत होती, ती मुदत आता पंधरा सप्टेंबरपर्यंत वाढवली आहे. त्यात प्रामुख्याने सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेले वैयक्तिक मान्यता, संस्थेतील रुजू रिपोर्ट, नियुक्ती आदेश व उपसंचालकांचे शालार्थ आय डीचे आदेश जोडून ऑनलाईन अपलोड करावे लागणार आहेत. अनेक शिक्षकांची संस्था किंवा शाळा बदलल्याने त्यांना आता संस्थेकडून कागदपत्रे मिळत नसल्याची ओरड आहे. त्यांच्यासमोरील अडचणी देखील वाढल्या आहेत.